महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांच्या प्रचारसभेत अत्यंत खालच्या पातळीवर बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांच्यावर टीका केली आहे. त्यानंतर हितेंद्र ठाकूर आप्पा यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. राजकारण एवढ्या खालच्या थरावर जात जात आहे की पक्षांच्या नेत्यांना कुठलीही मर्यादा राहिलेली नाही. नेते मंडळी अतिशय घाणेरड्या पद्धतीची टीका करत आहेत. बघा व्हिडिओमध्ये उपमुख्यमंत्री यांनी केलेली टीका आणि हितेंद्र ठाकूर यांनी दिलेलं प्रत्युत्तर.
मला कोणीतरी सांगितलं वसईहून शिट्टी पण येते. अरे वसई वालों को बताओ राजपूत जी, वसई वालों को बताओ, मेंढक कितना भी फूला तो बैल नहीं हो सकता और शेर की खाल पहनकर सियार शेर नहीं हो सकता. मेरी बात पहुंचा दो उन तक, उनको वसई में निपट लेंगे, डहाणू तक पहुंचने नहीं देंगे. आणि त्यामुळे बंधू भगिनींनो, ही देशाची निवडणूक आहे. या देशामध्ये मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं परिवर्तन हे आपण सगळ्यांनी बघितलंय. मोदीजींनी दहा वर्षात रेकॉर्ड केला. जगातले सगळे अर्थतज्ञ चर्चा करतात हे मोदींना कसं जमलं. दहा वर्षात मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे कच्च्या घरात आणि झोपडीत राहायचे.
माननीय उपमुख्यमंत्री बोलले, बेडूक बैल नाही होत, तर माझं शरीर तर बेडकासारखं दिसत नाही. स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही, तू स्वतःबद्दल बोलले. आणि काय ती शियाल खाल पहन के शेर नाही होता. आता इकडे शेरच आहेत. आणि तिसरं, वसई वालों को वसई में निपट डालेंगे. काय गाजर मुली आहे का? सगळ्या वसईकरांचा अपमान आहे हा. वसई वालों को निपट डालेंगे, बाप का राज है. अरे है औकात तो इज्जत से लढो.
Palghar वरून जहीर शेख.